नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी सरोज. आपल्याला कॉर्नचे तर खूप विविध प्रकार येतात करायला, पण जे कणीस आहे ते कणीस सोलायला आपल्याला कंटाळा येतो आणि तेच कणीस सोपं आणि साध्या पद्धतीने कसं सोलायचं झटकीपट ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे पहा, मी कणीस घेतलेलं आहे आणि दा चमच्याची जी दांडी आहे त्या दांडीच्या साहाय्याने मी एक किंवा दोन कणसाच्या ज्या लाईन आहे त्या काढून घेतलेल्या आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने हे पहा, मी जी कणसाची लाईन आहे ती आपल्याकडे खालच्या दिशेने ओढणार आहे आणि ती पटापट अगदी मोकळी होते, कारण आपण दोन कणसाच्या लाईनी मोकळ्या केल्या होत्या आणि अशा पद्धतीने आपण पटापट पटापट असं कणीस सोलू शकतो आणि मक्याचे विविध पदार्थ तयार करू शकतो. आपल्याला पदार्थ तर बरेच येतात, पण सोलायचा मात्र कंटाळा येतो आणि तोच कंटाळा आता घालवण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी करत आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. हे पहा, अगदी दोन मिनटं देखील मला लागले नाही कणीस सोलायला. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त चमच्याच्या दांडीने दोन लाईन आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने त्या लाईनी खाली ओढायच्या आहे आणि अशा पद्धतीने मी झटपट कणीस तुम्हाला सोलून दाखवलेला आहे. जर माझी ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.